Madhura, ऐक ना.
बोला की.
झाला का डबा?
करतेच आहे.
अगं, आज काहीतरी वेगळी चमचमीत भाजी दे ना डब्याला.
आलं लक्षात. रोज उठून आहे ना, डब्यासाठी काही ना काही चमचमीत चमचमीत करायचं असतं. तर ही आमच्या घरात सगळ्यांच्या आवडीची भाजी आहे. कुकरमध्ये तेल गरम करून सांडगे तळून घ्यायचे. त्याबरोबर फोडणी घालायची, बारीक चिरलेला कांदा, मीठ. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन परतून येतो. आलं लसूण पेस्ट घालायची. आपले उत्पादनं madhurasrecipeclub.comवरून खरेदी करू शकता. काळा मसाला, लाल तिखट, कोथिंबीर घालून व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तळलेले सांडगे घालायचे, व्यवस्थित मिसळून घ्यायचे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं, थंड पाणी नका घालू शकत, गरम पाणी घाला. चवीपुरतं मीठ घालायचं, झाकण लावायचं आणि 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आहा हा, बघा काय कमाल दिसते Sandgyachi bhaji. वा, क्या बात आहे. बरं, तुम्हाला Sandgyachi bhaji आवडते का नाही कमेंट करून नक्की कळवा आणि पटकन सबस्क्राईब करा.